And Leadership Groupच्या सर्व सदस्यांना माझा नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात सर्व?
सगळे मजेत.
मग मजेत ना? मी पण मजेत आहे. आज आपण यश तुमच्या हातात या पुस्तकाचे लेखक शिव खेडा यांनी शोधलेली किंवा यांनी मांडून ठेवलेली अपयशाची कारणे या विषयावर आपण चर्चा करणार आहोत आजच्या दिवसात. म्हणजे त्यांनी असं सांगितलं, आपण सर्वोत्कृष्ट शिखर का गाठू शकत नाही याची काही कारणे त्यांनी शोधलेली आहेत. म्हणजे ते ऑलरेडी जगात असतात, पण त्यांनी ते शोधलेली आहेत आणि त्यांनी ते पुस्तकात आपल्या मांडून ठेवलेली आहेत. अमेरिकेचे कादंबरीकार चार्ल्स शुट्झ यांनी लिहून ठेवलंय, मॅडम नम्रता मॅडमने सांगितलं बा, आयुष्य हे 10 गिअर्सच्या सायकलसारखं असतं, परंतु ते गिअर्स असून सर्वच लोक ते वापरत नाही. म्हणजे माणसामध्ये काबिलियत भरपूर असते बा. म्हणजे आपण जसं आता आपण जे करतो ना, आपण जे जीवन जगतोय, आपण जे आपण मिळकत मिळते आपल्याला, आपल्याला म्हणजे आपल्याला 10 गिअर्सची आपली जीवनाची सायकल आहे, आपण फक्त तो पहिल्या गिअरवरच चालू आहे ते, त्याच्यावर आता भेटला आपल्याला, म्हणजे आपण जर दुसरा गिअर टाकला, तिसरा गिअर टाकला, आपण जशी सायकल फास्ट पडू शकतो ना, तसं तुम्ही जास्त एफर्ट्स लावले तुमच्या कामाला, जास्त तुम्ही मेहनत केली तर तुम्ही अजून फास्ट याच्यापुढे जीवनात जाऊ शकतात. याचा अर्थ त्यांनी असं असं म्हणजे मग गिअर्स असून माणसाकडे आपण जे काम करतो ना, आता जास्तीत जास्त आपण थोडंसंच आपण प्रयत्न करतो बा, म्हणजे आपलं एवढं शरीराला आपल्यामध्ये कॅपॅसिटी आहे, परंतु आपण ती वापरत नाही बरोबर बा. म्हणजे आपली जीवनाची जसं 10 गिअरची सायकल, पहिला गिअर टाकला ती जास्त चालेल, दुसरा टाकला अजून फास्ट पडेल, तिसरा टाकला, चौथा टाकला, पाचवा टाकला. तसं जीवनामध्ये तुम्ही जर तुमच्या याच्यामध्ये आपल्यामध्ये सुधारणा करून आपण जास्त लक्ष दिलं गेलं तर तुम्ही जास्त उन्नती करू शकतो माणूस. याचा अर्थ माणसाने जर अधिकाधिक प्रयत्न केला, म्हणजे पूर्ण क्षमता लावून प्रयत्न केला ना, माणसाला यशाच्या शिखरावर पोहोचल्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. पुढचा मुद्दा पाहूया, अपयशाची कारणे. लेखक शिव खेडा म्हणतात, धोका पत्करायची तयारी नसणे हे अपयशाचं पहिलं कारण ते सांगतात बुवा. हे एकदम सरांनी सांगितलं, नम्रता मॅडमने सांगितलं, सर्वांनी सांगितलं, एकदम गोष्ट एकदम खरी आहे बुवा. तुम्हाला जर यशस्वी व्हायचे आहे तर धोका पत्करणं हे अपरिहार्य असतं, म्हणजे त्याला पर्याय नाही. तुम्हाला जर यशस्वी व्हायचं ना, तुम्ही हा धोका पत्करायलाच पाहिजे बुवा. आपण बघतो ना, येतं टीव्हीवर ॲड, नाम बनते हे रिस्क से, ते एकदम खरी गोष्ट आहे. तुम्ही जर रिस्क घेणार नाही, धोका पत्करणार नाही ना, तर माणसाला तुम्ही कुठलंही काम करणार नाहीत माणूस, असं त्याचं म्हणणं आहे बुवा. आणि त्यामुळे माणसाने धोका पत्करायची तयारी ठेवली पाहिजे. कधीच काही न करणारा माणूस कधी चुका करत नाही, परंतु काहीही न करणं हीच तो चूक करत असतो बुवा. म्हणजे काही करायचं नाही बुवा, पण ते काहीही न करणं हेच तो चूक करत असतो, हेच तो मोठी चूक करत असतो, हे त्याच्या लक्षात येत नाही. वेळीच निर्णय घेतला नाही तर अनेक संधी वाया जातात. ही बात खरी गोष्ट आहे. म्हणजे आपण वेळीच जर आपण निर्णय घेतला नाही ना, संधी आलेली असते पण ती वाया चालली जाते. त्यामुळे ज्या वेळेस संधी येते तिचा आपण ताबडतोब तिचा उपयोग करायला पाहिजे. धोका <clears throat> पत्करायचा, पण ते म्हणजे जुगार खेळणं नव्हे बा. काही लोक जुगारी लोक धोका पत्करतात, ते काही कामच राहत नाही. सट्टा लावून देऊ, एवढे पैसे येऊन जातील, पत्ते खेळू चला, या 10,000 घेऊन जाऊन 2 लाख जिंकून येऊ, ते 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 नाही बा, त्याला धोका, त्या धोकामध्ये ते येत नाही बा. <clears throat> आता जसं आता धोका पत्करायचा एक माणूस रस्त्याने जात होता ना, आपण तुम्ही सर्वांनी वाचलं सर्व उदाहरण बा, का हो म्हणे बुवा, काय यंदा गहू पेरला का म्हणे बुवा तुम्ही? नाही हो म्हणे, पावसाची काही गॅरंटी वाटत नाही होती म्हणे, मी काय गहू पेरलाच नाही म्हणे. मग मका पेरला का म्हणे? नाही हो म्हणे, मागच्या वर्षी झालं त्या मक्यावर कीड लागून गेलो होतो, या वर्षी लागून गेलं असतं तर काही मका बी पेरला नाही म्हणे. मग काय पेरलं म्हणे? काहीच नाही म्हणे, कशाला रिस्क घ्यायची म्हणे. म्हणजे असं चालेल का बरं? जर जर देशाचे लोक जर काहीच पेरणार नाही तर मग अन्न कसं रिस्क घेतात ते लोक, पेरणी करून टाकतात, पाऊस येईलच असं या हिशोबाने काम करतात ना ते, आणि खरोखर पाऊस येतोच आणि चालत जातं. मग असं नाही ना बुवा, तर आपण पेरून टाकू, पाऊस नाही येणार तर मग काय आणि कीड लागून जाणार, अशाने तर हे नाही होणार. त्यामुळे रिस्क घ्यावी लागते. तसं त्यामुळे जीवनात काही गोष्टी करताना रिस्क ही घ्यावी लागतात. माणसाने धोके हे पत्करलेच पाहिजे, कारण कुठलाही धोका <clears throat> पत्करल्याशिवाय काही शक्य नसतं. लेखक म्हणतात धोके स्वीकारणारा माणूसच खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य असतो. तुम्ही सांगितलं एकदम राईट आहे. आणि नंबर 2 मुद्दा सांगतात शिवखेडा, चिकाटीचा अभाव. खरी गोष्ट आहे, आपण जर कुठल्याही गोष्टीत चिकाटी ठेवली नाही, चिकाटी आपण ठेवली नाही तर काही शक्य नसतं. बस प्रश्न जेव्हा आवाक्या बाहेरचे जातात तेव्हा माघार घेणं हा सोपा मार्ग वाटतो माणसाला, असं लेखक म्हणतात पुस्तकात आपण सर्व. प्रश्न जेव्हा आवाक्या बाहेरचे येतात ना तेव्हा मग माघार घेणं हा सोपा मार्ग वाटतो आपण, त्यामुळे ते माघार घ्यायची नाही, चिकाटी ठेवायची असं त्यांचं अर्थात म्हणणं आहे. बहुतेक माणसं अपयशी होतात कारण ती माघार घेतात. माघार नाही घेत, तुम्ही माघार घेऊ नका, तुम्ही अपयश माणसाला येणार नाही, पण ते शक्यतोवर तसं माघार घेऊन टाकतात ते, आपल्याला हे अहो होणार नाही, आपल्याला हे शक्य नाही, अशी गोष्ट असते. फक्त ते चिकाटी ठेवत नाही, पण चिकाटी ठेवत नाही, त्यामुळे ते अपयशी होतात.
अमेरिकेचे लेखक राल्फ वाल्डो इमर्सन, जे की निबंधकार आहेत, व्याख्याता आहेत, तत्वज्ञानी, मंत्री होते ते. राल्फ वाल्डो इमर्सन असं अमेरिकेचे मोठे तत्वज्ञानी आहे. मग तो त्यांचं म्हणणं आहे बा, एखादा माणूस शूर ठरतो तो ते कशामुळे? तो इतरांपेक्षा 10-20 मिनिटे जास्त धैर्य धरतो.
सांभाळून.
हा हा त्यामुळे तो हिंमतवान ठरतो किंवा शूर ठरतो. म्हणजे फक्त 10-20 मिनिटे इतरांपेक्षा धैर्य म्हणजे उदाहरणार्थ माहिती का, धैर्य कसं असतं आता समजून घ्या. बाय चान्स तुम्हाला काय असं कुठे तुम्ही पडले आणि तुम्हाला लागलं, डोक्याला लागलं, अरे बापरे मला डोक्याला लागलं, आणि तुम्ही धीर सोडून दिला, तुम्ही धैर्य सोडून दिलं, लगेच तुमचं बरं वाईट होऊन जाईल. पण तुम्ही नाही नाही मी जगेल, मला करायचं आहे बा, अशी मनामध्ये तुम्ही जर ऊब ठेवली ना तर तुमचा लवकर तुम्हाला ती गोष्ट जी घडणार आहे ती घडणार नाही, तुम्हाला ते वाचून घेतलं जाईल बा. असं त्याचा धैर्य धीर ठेवा जरा, असं घाबरू नका बा, असं लेखकांचं सांगणं आहे त्याच्यामध्ये बा. आणि नंबर 3चा मुद्दा सांगतात तत्काळ इच्छापूर्ती. म्हणजे कोणाकोणाला असं ताबडतोब आपली हे व्हायला पाहिजे बा. मनुष्य प्राणी हा नजीकच्या काळाचा विचार करतो बा, दूरदृष्टीने विचार करत नाही असं लेखक म्हणतात. <clears throat> दूरदृष्टीने तो विचार करत नाही. लोकांना जेव्हा रातोरात करोडपती व्हायचं असतं तेव्हा ते झटपट आणि सोपा मार्ग शोधतात आणि स्वतःच्या सचोटीशी तडजोड करतात. स्वतःच्या सचोटीशी तडजोड करतात. आता सचोटी म्हणजे काय?
प्रिन्सिपल्स, तत्व.
हा
हा, म्हणजे
हा तत्व तत्व हा. आता म्हणजे सचोटी, आता बघा हे आपले पुस्तक आहेत ना लेखकाचे, <clears throat> इथं खूप मोठे मोठे शब्द आहेत बुवा. हा हा, त्यांना आपला आपला विचार करावा लागतो.
शब्द
हा हा, त्यांना ते शोधावं लागतं एखाद्या मोबाईलमध्ये, गुगलमध्ये, अरे हे काय मध्ये. आता सचोटी म्हणजे माहिती का काय? प्रामाणिकपणा आणि आपल्या मूल्यांशी किंवा ठरवलेल्या गोष्टींविषयी प्रामाणिक आणि वचनबद्ध राहणे याला सचोटी म्हणतात.
तडजोड.
हा, अजून एकदा सांगतो बघा, सचोटी म्हणजे काय? प्रामाणिकपणा आपल्या मूल्यांशी किंवा ठरवलेल्या गोष्टींविषयी प्रामाणिक आणि वचनबद्ध राहणं याला सचोटी म्हणतात त्याला. याला सचोटी अशी राहत नाही लोक. उदाहरणार्थ आता म्हणजे कसं, आता तुम्हाला याचं एक एक्झाम्पल सांगायचं म्हणजे बघा, आता 4-5 मित्र असतात, ते ठरवतात आपण थोडंसं, ते ठरवतात ते एकमेकांना, आपण थोडंसं व्यवसाय करू, सर्वजण आपण नंतर 2-2 4-4 लाख रुपये जमू आणि आपण मोठा व्यवसाय करू, असं एकमेकांना ते वचन पाडतात बुवा. आणि 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये आपण एक मोठा कंपनी टाकू, असं 4-5 मित्र ते विचार करतात. हां, ठरवतात ते प्रामाणिकपणे आपण काम करायचं. आणि एका दिवशी त्यांना ते जंगलामध्ये जातात ते फिरता फिरता त्यांना तिथे ATM दिसतं बा. त्यांनी कसं ते, अरे बाप ATM आहे काय एवढं कष्ट करायचं बा, ते डायरेक्ट ते ATM मध्ये ते 4-5 लोक चोरी करून घेतात ते, आणि तिथं CCTV कॅमेरे असल्यामुळे सापडून जातात ते, त्यांच्यावर केस होऊन जाते, कुठंच राहिले त्यांचे स्वप्न आणि ते जेलमध्ये चालले जातात ते. म्हणजे त्यांनी कसं ठरवलं त्यांनी, मग त्यांनी त्यांच्या सचोटीशी ते वागले नाहीत बुवा, त्यांनी जसं ठरवलं त्याप्रमाणे ते वागले नाहीत, याला म्हणतात सचोटी सोडून देणं बुवा. जर त्यांनी वागले असते तर असं झालं असतं का? त्यामुळे म्हणजे तत्काळ इच्छापूर्ती त्यांना असं वाटतं बुवा कोण 3 वर्ष काम करतं, चला आत्ताच्या आत्ता आपण होऊन जाऊ लगेच, असं नाही. सोपा मार्ग माणसाने कधी स्वीकारला नाही पाहिजे. तत्काळ इच्छेपोटीसाठी तिच्याजवळ मिळणाऱ्या क्षणिक आनंदाचा तेवढा विचार करतात लोक, पण परिणामांचा विचार करत नाही. काय करू याचा परिणाम काय होईल बुवा, असा हा विचार लोक करत नाही. नंबर चौथा मुद्दा सांगितला लेखकांनी, प्राधान्यक्रम न ठरवता येणं. कशाला प्राधान्य द्यायचं ते आपल्याला कळत नाही, तेव्हा आपला वेळ वाया जातो आणि वेळ वाया जाणं म्हणजेच आयुष्य वाया जाणं असं लेखक शिवखेडा म्हणतात बुवा. मात्र प्राधान्यक्रम कशाला द्यायचं ते आपल्याला समजलं पाहिजे. त्यामुळे बस माणसाचं मन हे पैसा, सत्ता, प्रसिद्धी आणि मालमत्ता यावर केंद्रित झालेलं असतं असं लेखक म्हणतात बा. माणसाचं मन पैसा, सत्ता, प्रसिद्धी किंवा मालमत्ता यावर केंद्रित झालेलं असतं, मात्र प्राधान्यक्रम कशाला द्यायचं हे आपल्याला समजलं पाहिजे असं लेखक म्हणतात. आणि चांगले सुविचार वाचून किंवा पाठ करून यश मिळत नसतं, ते आचरणात आणावं लागतात बुवा. ते म्हणजे नुसतं पाठ करून आपल्याला सुविचार माहीत आहे आपल्याला आणि त्याने आपले तो विचार तुमचे जीवनामध्ये तुम्ही आचरणात आणायला पाहिजे बुवा असं. <clears throat> पुढचा मुद्दा सांगतात लेखक, सोपा झटपट मार्ग शोधून समस्येच्या बाहेर पडण्याची प्रवृत्ती. हे गोष्ट म्हणतात लेखक म्हणतात, या जगात प्रत्येक गोष्टीची किंमत चुकवावी लागते बुवा, फुकट काही मिळत नाही, प्रत्येक गोष्टीची किंमत चुकवावी लागते. सोपा वाटणारा मार्ग हा खडतर मार्ग असू शकतो. आता तुम्ही नम्रता मॅडमने उदाहरण दिलं बा चंडोल पक्ष्याचं, हा तो चंडोल पक्षी गात असतो, तर खडतर मार्गात त्याचं उदाहरण दिलं ना, एक माणूस असतो ना, तो आळ्या विकायला चालत असतो, आळ्या, तो आळ्या विकायला जात असतो आणि त्याला भेटतो चंडोल पक्षी मध्ये रस्त्यामध्ये.
चंडोल पक्षी. हो.
चंडोल पक्षी तुम्हाला माहिती कसा असतो, केवढा असतो, नाही का?
नाही.
चंडोल पक्षी म्हणजे असा असतो बा, एक आपला चिमणी असतो ना, चिमणा एवढा असतो बा, पण त्याचा सुंदर शीळ घालतो तो.
चिमणीसारखा. अच्छा.
शीळ म्हणजे शिट्टी असा आवाज त्याचा, जसं मैना कोकाड ते सुंदर शिट्टी वाजवतो तो असा. आणि आपल्या चिमणा असतो ना, चिमणी चिमणा तेवढा आकाराचा एवढा एवढा पक्षी असतो, चंडोल पक्षी असतो त्याचं नाव असतं. तो सुंदर गातो. तर तो माणूस आळ्या विकणारा माणूस मला आळ्या विकायला जातो, मग तो सांगतो त्याला, तो विकणारा माणूस मला आळ्या देऊन मी पिसं घेऊन येणार आहे बाबा तिकडून म्हणे. मग याला वाटतं आता कसं आहे सोपा झटपट मार्ग, मला देऊन दे आळ्या, माझंच पिसं काढून घे. हा, तो त्याला दररोज जसं ज्याला त्याचं पोट भरलं एवढं त्याच्याकडून आळ्या घ्यायचा, पिसं उपटून द्यायच्या.
आणि थोड्या दिवसात त्याचे अंगावरचे सर्व पिसे चालले गेले आणि तो एकदम बिंडोल झाला आणि शेवटी त्याचा मृत्यू होऊन गेला बा. म्हणजे हा त्याला नंतर मग तो त्याला पिसं द्यायलाही पण काही नाही आणि आड्या खायला काही नाही, म्हणजे त्याला झटपट त्याने जे करणार होता त्याला करता आलं नाही बा. हा एक त्यांनी सांगितलं. त्याचं गाणं बी लवकर थांबलं आणि तो मरून गेला बा. त्यामुळे माणसाने झटपट मार्ग शोधण्याच्या मागे जास्त लागू नये बसून. आणि नंबर पुढचा मुद्दा सांगतात लेखक, स्वार्थीपणा आणि हावरटपणा बा असं लेखक म्हणतात. स्वार्थीपणा आणि हावरटपणा हे भयंकर रोग आहेत असं लेखक म्हणतात. ते आत्मा पोखरून टाकतात. त्यामुळे यातून सुटका करून घेण्याचा मार्ग म्हणजे आपल्याला परवडेल असं जगणं, त्यातच समाधान मानणं आणि समाधानी असणं. महत्वाकांक्षी समाधान मानणं म्हणजे महत्वाकांक्षी नसणं असं नाही बरं का. काही काही लोक म्हणजे समाधान मानून घ्या म्हणजे काही पुढे जाऊ नका असं नाही. समाधान मानायचं फक्त बा, पण महत्वाकांक्षी असलं पाहिजे माणसाने. <clears throat> आणि ते सरांनी तुम्ही छान उदाहरण सांगितलं बा, जेवढी राजाने त्याला एका सांगितलं बा तुला बक्षीस द्यायचंय, तू जेवढी चालशील तेवढी वापस संध्याकाळपर्यंत इथं वापस येशील तेवढी जमीन तुला देईल बा. पण तेव्हा तो माणूस पूर्ण चालत गेला आणि येताना तो शेवट त्याचा तो चालत गेला तो पूर्ण. त्याला सांगितलं सकाळ झाल्यापासून सूर्यास्त होईपर्यंत जोपर्यंत तू इथं वापस येशील तेवढी जमीन मी तुला देईल. पण तो चालत गेला, तो गेला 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 असेल तो 30 12 वाजून गेले, 2 वाजून गेले, 3 वाजता त्याच्या लक्षात आलं अरे बाप संध्याकाळ होते, वापस चला. तिकडून आता त्याला खूप उशीर होऊन गेला. जसं तसा तो पोचला आणि त्याला राजाने जमीन बी दिली बुवा, पण तो इतका थकला, इतका पळून पळून थकला, तो लगेच मरून गेला. आणि त्याला काय लागले 3.5 हात जागाच पुरण्यासाठी फक्त बुवा. मग एवढी हाव नसं केला तर त्याला चांगले लवकरच माझ्यासारखा माणूस 12 वाजायला वापस येऊन गेला, बस झाली. काय करायचं एवढं 3 तासामध्ये गंज झाली 15-20 एकर असं आहे. तो संध्याकाळ होऊन गेली, ते त्याला थकून गेला तो. असं एक असं. आणि सातवा गोष्ट सांगतो, स्वतःच्या निश्चित मताचा अभाव असणे. म्हणजे निश्चित मत नाही राहत लोकांना बघ. ज्या लोकांना स्वतःचं असं निश्चित मत नसतं ते मध्यम मार्ग स्वीकारतात. ज्या लोकांचं स्वतःचं मत नाही असतं ना ते मध्यम मार्ग स्वीकारतात आणि अशाने मध्यम मार्ग चालल्यानंतर त्यांचा एक ऍक्सिडेंट होऊन जातो. म्हणजे स्वतःचं निश्चित मत राहत नाही. कोणी सांगितलं का हे असं करा, हो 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 असं करा, हां कोणी कोणी नाही हो असं करा, हा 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 तसं करा बा. हे निश्चित मतचा याचा उदाहरण आहे मध्ये. हां, लोकांशी जुळवून घेण्यासाठी तडजोडी करतात ते फक्त लोक, इतर लोक तडजोडी करतात. आपण करतोय ते चूक आहे हे त्यांना माहीत असूनही ते इतरांनी आपल्याला स्वीकारावं म्हणून इतरांच्या चुकीच्या गोष्टींना पुष्टी देतात आणि ते कळपातल्या मेंढराप्रमाणे असतात बुवा, असं लेखक शिवगडाला आपण वाचल्यापासून. निश्चित मताचे रूपांतर दृढ विश्वासात होते. निश्चित मतांचे रूपांतर दृढ विश्वासात होते. हेनरी फोर्ड म्हणतात, एखादं काम करायला तुम्ही सक्षम आहेत किंवा एखादं काम करायला तुम्ही नालायक आहेत, म्हणजे लायक नाही बा तुम्ही, तर तुम्ही जे विचार करता मनाला ते तुम्ही बरोबर आहे आणि बरोबर असतं ते माणसाला समजतं. माणसाला वाटतं, जसं तुम्हाला वाटलं बा हा खड्डा आहे, मी तिकडे उडी मारू शकतो, तर तुम्ही उडी मारू शकणार. आणि तुमचं मन म्हटलं नाही नाही मी उडी मारू शकणार नाही, मग तुम्ही उडी मारू शकणार नाही. म्हणजे एक असं एक त्याचं त्यांनी सांगतात बघ. जगात तीन प्रकारचे लोक असतात बघ. गोष्टी घडवून आणणारे, गोष्टी घडताना पाहणारे आणि तिसरे गोष्टी घडून गेल्यावर अचंबित होणारे. तर तुम्ही कोणत्या प्रकारात मोडता बा, तुम्ही ते विचार करावा. म्हणजे आपण पहिला प्रकार चांगला असतो, म्हणजे गोष्टी घडून आणणारा माणूस बनायला माणूस पाहिजे असं. <clears throat> आणि नंबर पुढचा मुद्दा सांगतात लेखक, निसर्गाच्या नियमांची समज नसणे बुवा. निसर्गाच्या नियमांची समज नसणे. ठराविक नियमांचा अवलंब केल्यावर मिळणारी गोष्ट म्हणजे यश. बदल हा निसर्गाचा नियम असतो. आपल्याला आवडो किंवा नाव आवडो, बदल हा घडतोच. कुठलीही प्रगती म्हणजे बदल असतो. आपण आपल्या मनाच्या बागेत चांगलं बी पेरलं तर आपली बाग चांगली होईल, पण आपण जर काहीच पेरलं नाही तर दुसरं काहीतरी तिथं तयारच होईल निगेटिव्ह. म्हणजे आपण जर जमिनीमध्ये आपण काही पेरलं तुम्ही तर तिथं उगेल, तुम्ही तिथं काही पेरलं नाही ना तिथं तण काटे कुठे उगवणारच. तसंच आपल्या डोक्यात आहे बघ. तुम्ही जर चांगले विचार, चांगल्या गोष्टी तुम्ही जर डोक्यात तुम्ही आणल्या नाही किंवा ठेवल्या नाही तर त्या तुमच्या डोक्यात वाईट गोष्टी येतात बुवा. त्यामुळे त्या वाईट गोष्टी न येण्या म्हणजे वाईट यायला पाहिजे यासाठी चांगल्या गोष्टी आपल्या ठेवायला पाहिजे बा. आपल्या विचारच सर्व गोष्टींना कारणीभूत असतात. आपले विचार असतात ना, त्या सर्व गोष्टींना आपले विचारच कारणीभूत असतात. तुम्ही विचार पेरता तेव्हा कृती उगवते. लेखक म्हणतात विचार पेरता तेव्हा कृती उगवते, कृती पेरता तेव्हा सवय उगवते, कृती पेरता तेव्हा सवय उगवते, सवय पेरता तेव्हा चारित्र्य उगवतो आणि चारित्र्य पेरता तेव्हा नियती उगवते. आणि या सगळ्यांची सुरुवात विचाराने होते. म्हणजे विचारच माणसाला श्रीमंत करतात याचा अर्थ बघ.
हां, थिंक अँड ग्रो रिच असं पुस्तक आहे बघा बघ. म्हणजे विचार करा आणि श्रीमंत व्हा. म्हणजे श्रीमंत होण्यासाठी असं आपण नाही सांगत, मोठ्या लेखकांनी मांडून ठेवलं, श्रीमंत होण्यासाठी तुमचे विचारच तुम्हाला श्रीमंत करू शकतात बुवा. अगोदर पहिले तुमचे विचारांचा जन्म तुमच्या अंतःकरणात मनात झाला पाहिजे बुवा, तरच ती गोष्ट तुम्ही गाठू शकता बुवा. आता <clears throat> म्हणजे आपल्या विचारांवर सुरुवात होणार. कुठल्याही लग्न कार्यात किंवा समारंभात जसा माणूस असतो ना तसेच लोकांची त्याच्या भेटीगाठी होत राहतात. आपण बघतो ना, जसं आता जसं कोणी दारू पिणार त्याला बरोबर दारू पिणार भेटतो. आता तुम्ही भेटणार लगेच न स्वामी समर्थ, लगेच स्वामी समर्थांना भेटतोय. जसा माणूस ना तो माणूस बरोबर आकर्षक करक असतो. <clears throat> आपल्याला जे हवे तेच मिळतात असं नाही बुवा, पण जे आपण जसं असतो ना तसे माणसं आपल्याला जरूर लग्न कार्यात मिळतात. पुढचा मुद्दा सांगतात लेखक, नियोजन आणि तयारी करण्याची इच्छा नसणे बा. नियोजन आणि तयारी करण्याची इच्छा नसणे बा. व्हिन्स लोंबार्डी म्हणतात, विजयी व्हावं, यशस्वी व्हावं असं सगळ्यांनाच वाटतं, पण त्यासाठी आवश्यक ती तयारी, कष्ट करायला फारच कमी लोक तयार होतात. सर्वांनाच वाटतं आपण यशस्वी व्हायला पाहिजे बा, पण त्यासाठी जी तयारी करायला लागते ना त्यासाठी कमी लोक तयार होतात, बाकी तयार होत नाही बा. कष्ट आणि तयारी असतात छोट्या छोट्या गोष्टी, पण ते आपल्याला वाटतं ना ते खूप मोठ्या, थोड्या छोट्या गोष्टीचा त्याग करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट असते ती. <clears throat> बहुतेक लोक पार्टीचे आयोजन करण्यातच वेळ जास्त खर्च करतात असं लेखक म्हणतात भाऊ. त्यांना एवढं वाटतं ना, अरे पार्टी करायची, एवढं जायचंय, मग हाय करावं लागेल ते काही, आणि विशेष ते काही तुमच्या जीवनातले काही जास्त कामाचं नसतं. उदाहरणार्थ हे थोडंसं मनोरंजन म्हणून ठीक आहे बा, पण विशेष नाही बा. पण ज्या गोष्टीत करायला पाहिजे वेळ खर्च, त्या गोष्टीत न करता ते अशा साध्या सिंपल गोष्टीत म्हणजे जास्त वेळ खर्च करतात असं लेखक म्हणतात बा. आणि पण हे गोष्ट खरी आहे, तयारीतूनच आत्मविश्वास येतो. आणि तयारी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून योजनांची आखणी आणि सराव करणं असतं, याला म्हणतात. विजेते स्वतःवरती ताण घेतात. हा ताण जिंकण्याची काळजीचा नसतो, तर जिंकण्यासाठीच्या तयारीचा ताण ते घेत असतात. सराव नसेल तर आपला खेळ खराब होतो, कारण आपण जसा सराव करू तसा आपण खेळतो. कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी तयारी ही आवश्यक बाब असते. त्यासाठी तयारीची व्याख्या लेखक कशी करत ना, पहिले ध्येय ठरवा. ध्येय प्लस तत्व प्लस नियोजन प्लस चिकाटी प्लस सहनशीलता प्लस स्वाभिमान बरोबर तयारी. एवढ्या गोष्टी तुम्ही जर मिळणार तर तुम्ही पूर्ण तयारी केली असं त्याला समजलं जाईल. बघ, पाणी ज्याप्रमाणे उतरच्या दिशेने वाहतं त्याप्रमाणे यश हे प्रयत्न करणाऱ्या माणसाच्या मागे धावतं. जो प्रयत्न करतो ते त्या माणसाच्या मागे यश धावतं बुवा, असं लेखक म्हणतात बुवा.
चांगल्या प्रयत्नामुळे चांगला लाभ होतो. चांगले जर प्रयत्न केला तर चांगला माणसाला लाभ होतो. पुढचा मुद्दा सांगतात लेखक 10 नंबरचा, युक्तिवाद करत आपल्या कृतीचे समर्थन करत राहणे. म्हणजे नम्रता मॅडम सांगितलं बा, काय लोक बा युक्तिवाद करतात आणि आपण का अयशस्वी झालो असं लोकांना सांगतात. अरे मी, माझ्याकडे पैसे नाही, मी गरीब आहे, माझ्याकडे वेळ नाही, माझी बायको करू देत नाही, माझा नवरा करू देत नाही, म्हणजे असे भरपूर कारण असतं ना. अरे माझ्याकडे आई वडील म्हातारे आहेत, मला त्यांना बघावं लागतं, मला वेळ राहत नाही, असं कारण ते सांगायला खंडीभर कारण असतात. असं लेखक म्हणतात ना. खंडीभर माहिती आहे ना तुम्हाला? एक खंडी म्हणजे किती?
नाही माहित.
12.
नाही, एक खंडी म्हणजे ह्या, हा तुम्हाला माहिती पाहिजे, तुम्ही आता तुम्ही परिषदेत ना, एक हा शब्द आहे बुवा, एक खंडी म्हणजे आता हे प्राण्यांच्या बाबतीत एक खंडीभर, माझ्याकडे खंडीभर बकऱ्या आहेत बुवा, म्हणजे तुम्ही काय समजणार?
नाही. हो. 100 का?
हा हा 20 बकऱ्यांना खंडी म्हणतात, एक खंडी 20 बकऱ्यांना एक खंडी.
20, 20,
जनावरांशी आता 20 गायी आहेत बुवा, खंडीभर गाई आहे माझ्याकडे, म्हणजे याच्याकडे एक खंडी म्हणजे 20, 2 खंडी म्हणजे 40, असं एक खंडी म्हणजे 20, असं त्याचं खंडीभर याचं तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्हाला प्रश्न येऊ शकतो बुवा असं.
40. अच्छा.
आणि हे लाकडांच्या बाबतीत बी हा हिशोब लावला जातो बुवा, 800 किलो लाकूड म्हणजे एक खंडीभर लाकूड.
मन. मन. खंडोबर.
हे लक्षात ठेवा, फिक्स सांगतो मी, असं म्हणजे तुम्हाला हे नाही सांगतो. 800 किलो लाकूड म्हणजे खंडीभर लाकूड आहे, एक खंडी लाकूड आहे, म्हणजे 800 किलो लाकूड ते समजायचं, याच्या पुढे तुम्ही चालायचं बा.
खंडोबर लागतो.
धान्याच्या बाबतीत खंडीचा वेगळा असतो बा, 1600 किलो धान्य म्हणजे एक खंडीभर धान्य, असं त्याचं हे फिक्स ते अभ्यास करून सांगितलेलं आहे.
खंडे, अच्छा. अरे
म्हणजे असं तुम्हाला मनाने सांगितलं नाही, 1600 किलो धान्य म्हणजे
माप येतो.
एक खंड.
खंडीभर धान्य बा, असं एक वेगवेगळी याच्या प्रमाण, पण सरासरी ह्या खंडीभर म्हणजे 20 हे वापरले जातात बुवा हे आपल्या प्रचलितमध्ये बुवा. तशा खंडीभर कारण सांगतात ते, मी काय यशस्वी होऊ शकलो नाही, काही काही लोक बा माझं हे माझं ते, कारण सांगायला तुम्हाला भरपूर कारण आहे, पण करायला तुम्हाला एकच कारण आहे, ते तुम्हाला करावंच लागेल बुवा.
अच्छा.
आणि कारण सांगायला पाहिजे तुमच्याकडे 100 कारण आहेत बुवा, यामुळे होऊ शकलं नाही, मला टाइमच भेटत नाही, माझी ड्युटीच असते, हे असतं, हे कारण असं लेखक सांगतं बुवा. आणि आपल्या भारतात माकडं कशी पकडली जातात तुम्हाला सांगतो. माकडं, हा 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 माकडं म्हणजे त्यांना पकडण्यासाठी एक पिंजरा केला जातो आणि ते पिंजरामध्ये फक्त हात इकडून असा जाईल बुवा अशी जागा असते, आणि त्या पिंजऱ्यामध्ये शेंगा असतात, शेंगाने हात माकड हातात शेंगा घेतो आणि त्याची मूठ बांधतो, पण त्या पिंजऱ्यातून मूठ बाहेर निघू शकत नाही, त्या पिंजऱ्यातून मूठ बाहेर निघू शकत नाही, त्यामुळे ते माकड पकडलं जातं बुवा.
शेंग. बॉक्स.
असंच जीवनामध्ये लेखक यांनी म्हणजे जास्त आपल्याला त्यांनी फोड करून सांगितलं नाही, पण याचा अर्थ असा आहे बा, तुम्ही जे काम करतात ना, ह्या तुमच्या त्या शेंगा आहेत बुवा, असं आहे. एक मिनिट आहे.
तर ते माकड अशा पद्धतीने ते सापडले जातात बुवा. ठीक आहे सर, एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो.